अरे काय करायलास भया, अजून पण झोपलाच आहेस काय? अरे आपले मायबाप बघ किती कष्ट करायले. नुसतं इंस्टाग्राम वरती स्क्रोलिंग, पोरींना मेसेज, दारू, सिगरेट, पुड्या, खर्रा, काम धंदा काही करायचा नाही. मित्रांनो, रोज सकाळी उठा, व्यायाम करा. आपले मायबाप बघ किती कष्ट करायलेत. काहीतरी हातभार लावा संसारासाठी, आपल्या जीवनासाठी. पोलीस भरत्या निघाले, रोज सकाळी उठा, व्यायाम करा, आपलं आरोग्य जपा, व्यसनातून मुक्त राहा, शिक्षण घ्या, दोन पैसे कमवा. मायबापाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले पाहिजे मित्रांनो. आणि म्हणून शिक्षण गरजेचं आहे, व्यवसाय गरजेचा आहे. You know काहीतरी कष्ट करा, मेहनतीशिवाय काय नाही, फक्त संघर्ष आहे. आपल्या बापाला पाण्यासाठी बी संघर्ष करावा लागला. पाण्यासाठी संघर्ष केला बाबासाहेबांना, चार चार लेकरं कुर्बानी केल्या समाजासाठी. अरे फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नाटल्या ह्या नवऱ्या. बाबासाहेबांनी उपाशी दिव्याखाली अभ्यास केलेला आहे. घरात दिव्याला तेल नव्हतं, रॉकेल नव्हतं, तर बाहेरच्या म्युन्सिपाल्टी सरकारच्या याच्या खाली जाऊन त्यांनी अभ्यास केलेला आहे. म्हणून आपण शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. गुन्हेगारी क्षेत्र नको आपल्याला, शिक्षण पाहिजे.